शिरोळ तालुक्यातील नांदणी जैन मठातील जी माधुरी हत्तीण आहे हिला वनताराने परत करावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर कर्नाटक सीमा भागामध्ये आंदोलन चालू असताना आज आपण पाहिलं की gadhinglaj शहरामध्ये देखील gadhinglaj, ajara, chandgad या तीन तालुक्यातील जनतेने येथे माधुरी हत्तीणीला वनताराने परत आणावं यासाठी आंदोलन केलेलं आहे. मूक मोर्चा काढून प्रांतांना निवेदन करण्यात आलेलं आहे की वनतारातून माधुरीला परत आणावं यासाठी विविध धर्मातील स्वामीजी येथे उपस्थित होते. याशिवाय भाविक भक्त, याशिवाय जनता देखील येथे उपस्थित होती. आज आंदोलन जे झालं माधुरी हत्तीसाठी, त्या निमित्ताने काय सरकारला आव्हान करताय आणि वनताराच्या प्रशासनाला काय आव्हान करताय?
नांदणी मठाचा ही ऐतिहासिक मठ आहे. या परंपरा मठाचा माधुरी हत्ती घेऊन गेले घेऊन गेले. या हत्तीला परत येणाऱ्या पर्यंत आमचं आंदोलन चालू आहे.
पर्यंत आमचा लढा चालू राहील.
kolhapur मध्ये पण मोठा आंदोलन केले. आज gadhinglaj, chandgad, ajara लोक भक्त लोक येऊन आज आज पण आंदोलन केले. आमच्या आमच्या मठांच्या आणि समाजांच्या पाठीमागे आहे आणि या आंदोलन हत्ती परत येण्यापर्यंत चालू
आमच्या मठाचा आणि समाजाचा पाठिंबा आहे.
येपर्यंत राहील.
राहणार आहे.
फक्त हत्तीच नव्हे तर इतर प्राण्यांचा देखील वापर केला जातो. जसं की संत बाळूमामाच्या याच्यामध्ये मेंढ्यांचं रिंगण असतं, विठ्ठलाच्या रिंगणामध्ये अश्व असतं. अशाच पद्धतीनं जैन समाजामध्ये आता हत्तीचा वापर केला जातो किंवा लिंगायत समाजामध्ये. तर हे सर्व बंद होईल का या अशा पेटाच्या या दिलेल्या निर्देशानुसार?
तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी अगदी आज मुख्यांशामध्ये हेडलाईनमध्ये येण्यासारखं आहे. सर्व धर्मामध्ये जे प्राणीचं मिरवणूकमध्ये उपयोग करतात ते एकदम बंद होणार नाही आणि ते परंपरा आहे. कारण आम्ही हत्तीला लक्ष्मी म्हणतोय, हत्तीला गणपती म्हणतोय, त्या पद्धतीनं आमचं श्रद्धा आहे, भक्तांचं भावने आहे, भक्तांच्या भाव भावनेनुसार आम्ही सगळ्यांनी चालून घ्यायला पाहिजे, वागायला पाहिजे. वनतारा आता तिथं शंभराहून अधिक हत्ती आहेत आणि त्या हत्तीला ट्रेनिंग देण्यासाठी हे हत्ती घेऊन गेलेत. हे हत्ती म्हणजे आम्ही आता बहिरंग सभेमध्ये सांगितलं, पुराणमध्ये, वेदामध्ये, आगममध्ये ऐरावत म्हणून एक नाव येतं हत्तीला, तुम्ही ऐकलाय. आणि त्या ऐरावतचं गुण ह्या महादेवी माधुरी हत्तीला आहे. त्यासाठी हे हत्ती कसं आहे तर अगदी अगदी ट्रेनिंग फुल, काय म्हणजे सांगताय माणसासारखं ते करताय, बोलायला येत नाही, ते बोलायला प्राणीने येत नाही म्हणताना ते करून दाखवतंय. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर म्हणजे प्राणीदया सगळ्यांना आहे. सगळ्यांनी शेवटी आमच्या भारताच्या संस्कृती परंपरेमध्ये येतात.
आणि हे हत्ती नांदणी मठाचे हत्ती हे संस्कृती संस्कार परंपरेचे प्रतीक आहे.
gadhinglaj ajara chandgad परिसरातील असंख्य नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. सर्वसामान्यांच्या भावना काय आहेत आणि काय आव्हान करताय ऐरावतच्या प्रशासनाला, महाराष्ट्र राज्य सरकारला आणि केंद्राला?
खरं तर अंबानींनी जे आता वनतारा सुरू केले आणि त्यांनी जे प्राण्यांची मी सेवा करणार वगैरे ते जे लोकांच्या मध्ये जे असा संदेश सोडलेला आहे तो आम्हाला असा वाटतो की तो चुकीचा वाटतो. कारण का आजपर्यंत अंबानींनी जे जे व्यवसाय केले ते सगळे पैसे मिळवण्याचे व्यवसाय त्यांनी आतापर्यंत केलेले आहेत. कारण का तसं जर बघितलं तर लोकांच्या सेवेचं किंवा लोकांना असं काही मोफत मिळेल अशा पद्धतीचं कधीही त्यांनी सेवा केली नाही. पण ह्या माधुरी हत्तीनं खऱ्या अर्थानं चार वर्षे असताना ती त्या नांदणी मठात आली आणि त्या मठामध्ये आल्यानंतर एवढी माणसाळलेली आहे की अनेक लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांच्या डोक्यावर आपलं सोंड ठेवून आशीर्वाद देण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या माधुरी हत्तीनं केलेलं आहे. आणि म्हणून आता ही प्रशिक्षित हत्ती, आता स्वामीजींनी आमच्या सांगितलं की प्रशिक्षित हत्ती त्या वनतारामध्ये नेऊन अनेक हत्ती तयार करण्याचं काम आणि पैसे मिळवण्याचं काम खऱ्या अर्थानं ते करणार आहेत. कारण का तिथं अनेक लोक ज्यावेळी एंट्री करतील त्यावेळी दोन पाचशेपासून हजार रुपयेपर्यंत तिकीट घेऊन एखादा सोंड जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर जर ठेवलं तर दे पाचशे, अशा पद्धतीची ही अंबानींची ही खेळी आहे. पैसे मिळवण्याचा ह्यो धंदा आहे आणि तो धंदा त्यांनी बंद करावा, लोकांच्या भावना वळखाव्यात आणि हे सगळं अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीत चाललेल्या रूढी ह्या सगळ्या बंद व्हाव्यात. कारण का अनेक सातशे वर्षाचं त्या नांदणी मठाला परंपरा जपणारी ते मठ आहे आणि म्हणून भविष्यातसुद्धा असले मठाचे जे चाललेले कार्य आहेत ते बंद पडू नयेत याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि या लोकभावनेचा आदर करून ते माधुरी हत्तीला पुन्हा या आपल्या नांदणी मठात आणून सोडावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
gadhinglaj ajara चंदगडमधील असंख्य जनता ही इथे रस्त्यावर उतरली होती. फक्त शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील जैन मठातील जी माधुरी हत्तीन जी आहे ही वेल ट्रेंड हत्तीन आहे, प्रशिक्षित आहे, संस्कारित आहे आणि ही हत्तीन घेऊन अंबानी जे आहेत हे त्या वनतारामध्ये असलेल्या इतर शंभर हत्तींना वेल ट्रेन करण्याचा प्रयत्न या माधुरी हत्तीच्या माध्यमातून करून पैसा कमवण्याचा धंदा हा अंबानीचा आहे आणि तो आपण बंद पाडू आणि हत्तीला परत आणल्याशिवाय ह्या आंदोलनाचा अंत होणार नाही असा इशारा आज या gadhinglaj ajara chandgad या आत्मक्लेश मोर्चा दरम्यान इथे जे उपस्थित स्वामीजी होते यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.